मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत जडगे विचारमंथनच्या या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत शहापूर मुरबाड खोपोली या राष्ट्रीय महामार्गाविषयी. दोन मार्च दोन हजार सतराला या रस्त्याची अधिसूचना जारी करण्यात आली आणि या रस्त्याला राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस असा नंबर देऊन हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे हस्तांतरित करण्यात आला. परंतु गेली सहा वर्ष या रस्त्याचं बांधकाम सुरू आहे, ते अजून पूर्ण होत नाही. त्यामुळे शहापूर ते मुरबाड या तीस ते पस्तीस किलोमीटरच्या पट्ट्यात अनेक ठिकाणी रस्ता खचलेला आहे, अनेक ठिकाणी अनेक खड्डे पडलेले आहेत. रस्त्याच्या बांधकामाची क्वालिटी तर एखाद्या कोणत्याही राष्ट्रीय महामार्गाच्या बांधकामाला लाजवेल इतकी गचाळ पद्धतीची इथं क्वालिटी संबंधित ठेकेदारांनी दिलेली आहे. गेली सहा वर्ष शहापूर ते मुरबाड असा प्रवास करणारे हजारो नागरिक आणि प्रवाशांना या रस्त्याच्या बांधकामामुळे खूप मोठा त्रास सहन करावा लागला आहे. या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे अनेक अपघात झालेले आहेत. या अपघातांमध्ये काही काहींचे बळीही गेलेले आहेत. खरं तर हे बळी हे या सरकारी अनास्थेचे बळी ठरलेले आहेत. कारण शासन जेव्हा आमच्याकडून मोठ्या प्रमाणावर कर वसूल करतो आणि त्या बदल्यात आम्हाला प्राथमिक सेवा सुविधा पुरवण्याचा एक शासनाची जबाबदारी लागते, परंतु शहापूर मुरबाड रस्त्याबाबत तसा प्रकार काही घडला नाही. गेल्या सहा वर्षात अजूनही या रस्त्याचं बांधकाम सुरू आहे. खरं तर एच एस इन्फ्रा नावाची जी मूळ ठेकेदार कंपनी आहे तिने या कंपनीने या कामाचा ठेका घेतला आहे, परंतु पोट ठेकेदार म्हणून जिजाऊ कंस्ट्रक्शन निलेश सांबरे यांची ही इथे काम पाहते. पण गेली सहा वर्ष या रस्त्यावर म्हणजे देशात कुठेच एवढा बोगस काम झाला नसेल तेवढा बोगस काम या रस्त्यावर करण्यात आलेले आहे. रस्त्याला सलग चार चार किलोमीटर सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याला सलग चार चार किलोमीटर भेगा गेलेल्या आहेत आणि या भेगा एवढ्या मोठ्या आहेत का त्याच्यामुळे एखाद्या दुचाकी स्वाराचा जर त्या भेगेमध्ये टायर फसला तर ॲक्सिडेंट होऊ शकतो. अशा पद्धतीच्या निकृष्ट कामाचा उत्कृष्ट नमुना म्हणून शहापूर मुरबाड खोपोली कर्जत या रस्त्याकडे पाहिला तर वावगं ठरणार नाही. गेल्या अनेक वर्षात या महामार्गावरून प्रवास करणारे जे बेचाळीस गावाचे प्रवासी आहेत त्याच्यात बहुसंख्य नेतेही आहेत, परंतु त्यांनीही कधी या महामार्गाच्या बांधकामाबाबत शंका विचारली नाही किंवा कुठलं रस्त्यावर उतरून आंदोलन केलं नाही. त्यामुळे इथे सर्व या ठेकेदाराचं फावलं आहे. संबंधित जो ठेकेदार आहे या रस्त्याचा, निलेश सांबरे साहेब, हे या लोकसभेला निवडू निवडणूक लढवत होते. त्यांना शहापूर तालुक्यातून क्रमांक एकची पंच्याहत्तर हजाराच्या जवळपास मतं त्यांना मिळालेली आहेत. परंतु या मतदारांच्या या विश्वासाच्या बदल्यात त्यांनी जो आम्हाला शहापुर मुरबाड रस्त्याची जी क्वालिटी दिली ते चांगलेच पांग फेडणारी आहे. अतिशय निकृष्ट क्वालिटीचा रस्ता हा बनवलेला आहे. याच रस्त्यावरून कोळपवाडी येथे समृद्धी महामार्गाचा एंट्री पॉईंट आहे आणि कोळपवाडीच्या जवळच जवळजवळ तीन ते तीन ते चार किलोमीटर हा रस्ता असा फुटलेला आहे का या रस्त्यावर एवढे खड्डे पडलेले आहेत का हा रस्ताच कोण बोलू शकत नाही का हा ना राष्ट्रीय महामार्ग आहे म्हणून. तरीही जनतेची आता खूप सहनशक्ती संपलेली आहे. प्रशासनाने याचा विचार गांभीर्यपूर्वक विचार करायला पाहिजे. एम एस आर डी सीचे मुजोर अधिकारी गेली सहा वर्ष ह्या रस्त्याचं बांधकाम सुरू आहे, परंतु कोणत्याही प्रकारचा दबाव ठेकेदारावर ते टाकत नाही आहेत आणि स्वतःही तिथं कधीही काम चालू असताना त्यांचे इंजिनियर आल्याचे साईटवर पाहण्यात आले नाही. त्यामुळे एकदम भंगार क्वालिटीचा रस्ता शहापुर मुरबाड झालेला आहे. तरी जनतेची एकच विनंती असेल या सर्व लोकप्रतिनिधींना, ठेकेदारांना की बाबा लवकरात लवकर या रस्त्याचं काम आता पूर्ण करा, कारण जनतेच्या सहनशक्तीचा आता कडेलोट होण्याच्या स्थितीत आहे आणि भविष्यात जर जनतेच्या सहनशक्तीचा कडेलोट झाला तर एक मोठं उग्र आंदोलन तुम्हाला या रस्त्यावर पाहायला मिळेल. तुर्तास विचारमंथनच्या या लाईव्हमध्ये मी इथे थांबतो.